नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दिवसेंदिवस पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भावात बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आणि मित्रांनो आवक कशी निघाली ते. चला तर बघूया. तर तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा लोकल, तर आवक आहे पुणे गुलटेकडीमध्ये 4251 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव 1100 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा गुलटेकडीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.